कल्याण जवळ असलेल्या बल्लारी परिसरात माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या नेतृत्वाखाली रामभक्तांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या हस्ते श्रीरामाची महाआरती केल्यानंतर श्रीरामाच्या गाण्यांवर हातात भगवे झेंडे घेत नाचून पेढे वाटून जल्लोष साजरा केला. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. फटाक्याच्या आतिषबाजीमुळे बल्यानी परिसर अगदी उजळून निघाला होता.
आज बावीस जानेवारी आज अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्याचा जल्लोष म्हणून प्रभाग क्रमांक अकरा बल्यानी येथे आज सायंकाळी सात वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या जल्लोषाने हे आरतीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर लाडू वाटप करण्यात आली, खिचडी वाटप करण्यात आली आणि सर्व भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून जो आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ह्या परिसरामध्ये श्रीरामांचं मंदिर आहे, इथे सकाळपासून राम भक्तांनी मोठ्या प्रमाणात भाविकांनी मोठ्या प्रमाणात रांग लावली होती आणि मग मला वाटतं हजारो भाविकांनी श्रीरामाच्या मूर्तीचे दर्शन घेतलेले आहे. तरी पूर्ण नागरिकांना, पूर्ण भारतीयांना मी रामप्रतिष्ठाची मूर्तीचे जे आज अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा केलेली आहे त्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.